बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये सलग 3 दिवस पावसानं हजेरी लावली होती. शनिवारी पावसानं विश्रांती घेतल्यानंतर आज दुपारी पुन्हा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली आहे. या अवकाळी पावसाचा फटका मका, कांदा, गहू पिकांना बसत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. नाशिकला 2 दिवसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिकमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस नाशिकमध्ये पडतोय आणि याचा फटका मात्र पिकांना बसताना दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तर तिकडे लातूर जिल्ह्यात अचानक वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे आणि अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसानं शेतकऱ्यांच्या शेती पिकासह फळबागांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर उकाड्यानं नागरिक हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मात्र मिळाला आहे. महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. नाशिकमध्ये अवकाळी पाऊस पडतोय, त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे शेती पिकांसह फळबागांचं मात्र नुकसान होताना दिसत आहे.